नमस्कार मंडळी, कसे आहात? मजेत ना? तर व्हिडिओ पाहून तुमच्या लक्षात आलंच असेल आजची रेसिपी काय आहे. तर आज आपण मोतीचूरचे लाडू बनवत आहोत. तर आता रक्षाबंधन जवळ येत आहे, तर रक्षाबंधनाला काहीतरी गोडाधोडाचं घरीच काहीतरी बनवायचं असेल तर हे तुम्ही मोतीचूरचे लाडू बनवू शकता आणि अगदी नवशिकासुद्धा हे लाडू बनवू शकता. तर इथे मी 3 वाट्या बेसनचं पीठ घेतलेलं आहे आणि ते आपण गाळून घ्यायचं आहे. असं गाळल्यामुळे त्याच्यामध्ये गुठळ्या होत नाही. आणि आपण 1 कप पाणी टाकलेलं आहे, पण पाणी आपण थोडं थोडं करून टाकायचं आणि छान असा पातळ घोळ बनवून घ्यायचा. भजीपेक्षा थोडंसं पातळ, पण एकदमच रनी नाही बनवायचा, पातळ नाही बनवायचा. एक रिबन टाईप किंवा आपण नॉर्मल भजीचं पीठ भिजवतो त्या पद्धतीने तुम्ही भिजवलं तरी काही हरकत नाही. यामध्ये चिमूटभर मीठ टाकायचं आणि चिमूटभर खाण्याचा सोडा टाकायचा आणि छान फेटायचं. जितकं फेटता येईल तितकं फेटायचं, जेणेकरून पीठ हलकं होईल. इथे खाण्याचा सोडा तुम्ही नाही वापरला, स्किप केलं तरी काही हरकत नाही आहे. छान फेटून घ्यायचं पीठ हे. आणि आपण एका साईडला तेलसुद्धा गरम करायला ठेवायचं. तर तेल आहे ना छान असं कडकडीत गरम करायचं आणि मग नंतर मीडियम गॅस फ्लेम ठेवायची आणि भजी तळून घ्यायची. तर याचे कुठलेही शेप हवे नाही आहेत आपल्याला, म्हणजे कुठला स्पेसिफिक आकार नको या भजींना. नॉर्मल आपण जशा पद्धतीने भजी काढतो, तळतो, त्याच पद्धतीने भजी तळून घ्यायची आहे. पण छान अशी क्रिस्पी आणि थोडं मीडियम गॅसवरती तळून घ्यायची, म्हणजे आतपर्यंत व्यवस्थित पीठ भाजलं जाईल किंवा चांगलं व्यवस्थित तळलं जाईल ना, अशा पद्धतीने ही भजी तळून घ्यायची आहे. तर आपण आता ही सर्व भजी ना बॅचेसमध्ये तळून घ्यायची आणि तेल त्याचं निथळत ठेवायचं आणि छान पंख्याखाली ना थंड करून घ्यायचे, पूर्ण गार करून घ्यायचे आणि मग त्याचे तुकडे करून आहे ना आपल्याला मिक्सरमध्ये बारीक करून घ्यायचं आहे. पण बारीक म्हणजे अगदी बारीक नाही, पल्स मोडवरती तुम्ही थोडंसं जाडसर रवा असं हे मिश्रण दळून घ्यायचं आहे. म्हणजे भजी ही दळून घ्यायची रवा टेक्स्चरमध्ये, जसं मोतीचूरला बारीक बारीक मोती असतात किंवा असे दाणेदार चव लागते, टेक्स्चर असतं, त्या पद्धतीने आपण हे दळून घेणार आहोत. तर बघा मी भजी आता थंड करून घेतली, त्याचे तुकडे केलेले आहेत आणि भजीमध्ये सुद्धा बघा छान अशी जाळी आलेली आहे. तर आता आपण पल्स मोडवरती हे मिश्रण बारीक करून घ्यायचं. टेक्स्चर बघू शकतात, छान असं रवाळ दाणेदार असं आहे. अशा पद्धतीने आपण सर्व बॅचेसमध्ये दळून घ्यायचं आहे पल्स मोडवरती.
तर म्हणजे इथे माझी फक्त एकच चूक झाली की मी ना पिवळ्या कलरऐवजी केशरी कलर टाकला आणि नंतर ते लाडू जास्त डार्क झाले. कारण की बघा आता हे मी चुरा दळलेला आहे, भजीचं हे भजी सर्व दळून झालं पण त्याचा कलर छान केशरी आलेला आहे, पण मी उगाच त्याच्यामध्ये केशरी कलर अजून पाकामध्ये टाकला म्हणून ते नंतर डार्क कलर झाला. तर तुम्ही शक्यतो कलर स्किप केला तरी काही हरकत नाही आहे. तर इथे मी आता पाक बनवून घेणार आहे. इथे आपल्याला एक तारी पाक बनवायचा आहे. आपण 3 कप बेसनचं पीठ घेतलं होतं ना, तर इथे 1.5 ते 1.75 कप तुम्ही इथे साखर वापरू शकतात. म्हणजे अगदी बरोबरीला नका वापरू, जास्त मिठ्ठं गोड होतं, पण तुमच्याकडे जास्त गोड खाण्याची आवड असेल तर तुम्ही बरोबरीने म्हणजे जेवढं बेसन आणि तेवढी साखर घेतली तरी हरकत नाही. पण साखर ही जड असते आणि पीठ हे हलकं असतं, तर म्हणून थोडंसं जेवढं पीठ आहे त्याच्यापेक्षा थोडे कमी साखर वापरा तुम्ही. आणि त्याच्यामध्ये मी चतकोर लिंबू पिळून घेतलेला आहे. आता जेवढी आपण साखर वापरली त्याच्या निम्मे आपण पाणी टाकायचं आहे. तुम्ही इथे 1.5 कप साखर वापरत असाल, 0.75 कप आपण इथे पाणी वापरू शकतो. आता आपण इथे एक तारी पाक करून घ्यायचा. अगदी चिपचिपीत होत आला ना, म्हणजे एक तार होत आलेली आहे की गॅस बंद करायचा, जास्त कडक पाक करायचा नाही, नाहीतर लाडू नंतर कडक होतात थंड झाल्यानंतर. तर आता बघा पाक छान असा उकळून झालेला आहे, छान फेस असा आलेला आहे. आणि आपण जेव्हा चमच्यातून जेव्हा पाक असा खाली सोडतो तेव्हा हळूहळू थेंब थेंब करून पाक जेव्हा पडतो तेव्हा समजायचं आपलं की पाक असा परफेक्ट झाला आहे किंवा त्याला एक तार येते. दुसऱ्या पद्धतीने पाक चेक करायचं म्हटलं तर एखाद्या वाटीत किंवा ताटलीवरती पाक काढून घ्यायचा आणि थोडासा गार झाल्यानंतर बोटाच्या चिमटीमध्ये पकडायचं आणि त्याला तार येते की नाही ते चेक करायचं. तुम्ही व्हिडिओमध्ये पाहू शकता ते एक हलकीशी अशी तार यायला लागलेली आहे, कारण की आपण पाक एकदम कच्चा ठेवला तरीसुद्धा लाडू बांधला जात नाही आणि एकदम पक्का केला तर लाडू कडक होतील, म्हणून अशा पद्धतीने पाक तयार करून घ्यायचा. पाकामध्ये तुम्ही केशर टाकू शकतात. इथे मी वेलची पूड टाकलेली आहे, ते मिक्स करून घ्यायची. आणि मी कलर टाकले तर तुम्ही स्किप केला तरी काही हरकत नाही, किंवा तुम्हाला कलर आवडत असेल फुल कलर तर तुम्ही तो टाकू शकता. आता सध्या आपण गॅस बंद ठेवलेला आहे. गॅस बंद असतानाच पाकामध्ये आपण जे दाणेदार असं टेक्स्चरचं भजीचं पीठ बनवलेलं आहे किंवा मोतीचूरचे एक टेक्स्चर बनवलेलं आहे, जे मिश्रण बनवलेले आहे ते पाकामध्ये टाकायचं आणि व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आणि मग नंतर गॅस चालू करून आहे ना 2 मिनटासाठी गरम करून घ्यायचं. तर आता सुरुवातीला तुम्हाला असं वाटेल की पाक जास्त आणि हे मिश्रण कमी आहे असं वाटेल तुम्हाला, पण नंतर काय करायचं, ते झाकण ठेवायचं, 2 मिनटं गरम करायचं आणि झाकण ठेवायचं, गॅस बंद करायचा आणि 15 मिनटं ते मिश्रण तसंच ठेवायचं. त्यामध्ये आवडीनुसार तुम्ही मगज बिया टाकू शकतात, काजू बदामची कतरण टाकू शकतात, आपल्याला आवडीनुसार तुम्ही ते टाकू शकता ड्रायफ्रूट्स, किंवा स्किप केलं तरी काही हरकत नाही. व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आणि झाकण ठेवून आहे ना 10 ते 15 मिनटं तसंच सारण हे तसंच ठेवून द्यायचं, म्हणजे जेणेकरून आहे ना तो पाक आहे ना पूर्ण ते मिश्रण व्यवस्थित शोषून घेईल आणि असं फुलून येईल ते, म्हणजे त्याच्यामध्ये पूर्ण आतपर्यंत पाक असा मुरला जाईल. आता आपण हे 10 ते 15 मिनटं ना झाकून ठेवायचं आहे गॅस बंद करून. जास्त वेळ गॅस चालू जर ठेवला तर पाक कडक होईल आणि आतपर्यंत छान असं मुरला जाणार नाही, म्हणून गॅस लवकर बंद करायचा एक 2 ते 3 मिनटं झाल्यानंतर आणि झाकण लावून ठेवायचं. आणि झाकण ठेवल्यानंतर आहे ना अधूनमधून एक 5-5 मिनटाला आहे ना छान असं मिक्स करत राहायचं. इथे आवश्यकता वाटल्यास तुम्ही तूप टाकू शकतात किंवा स्किप केलं तरी चालेल. या लाडूंना तुपाची अजिबात गरज नाही आहे, बिना तुपाचे सुद्धा हे तयार होतात, कारण की आपण ही भजे तेलामध्ये तळलेले आहेत. तर पहा मंडळी, 15 ते 20 मिनिटानंतर मिश्रण छान असं फुलून आलेलं आहे. पुन्हा एकदा छान मिक्स करून घ्यायचं आणि याचे लाडू करून घ्यायचे. तर या लाडूंना तुम्ही परत ड्रायफ्रूट्सने सजवू शकतात, चांदीच्या वरखाने सुद्धा सजवू शकतात. अशा पद्धतीने घरच्या घरी मोतीचूरचे लाडू आता आपण अगदी 3 कप घेतले होते, म्हणजे साधारण 300 ग्रॅम आपण बेसनचं पीठ घेतलं होतं ना, तर त्याचं जवळपास 1 किलोच्या आसपास लाडू तयार होतात. तर घरच्या घरी अगदी कमी खर्चात मोतीचूरचे लाडू तुम्ही एन्जॉय करू शकतात आणि घरातल्यांना खुश करू शकता. अशा पद्धतीने आज आपण सोप्यात सोपे असे मोतीचूरचे लाडू बनवलेले आहेत. तर तुम्हीसुद्धा ही रेसिपी ट्राय करून बघा, तुम्हाला नक्कीच जमेल. आणि तुम्ही ही रेसिपी ट्राय केल्यानंतर मला कमेंट बॉक्समध्ये सांगा की ही रेसिपी आवडली किंवा नाही. तर भेटूयात आपण अशाच वेगवेगळ्या रेसिपींसोबत. व्हिडिओ पाहिल्याबद्दल खूप खूप धन्यवाद. आणि हो, तुम्हाला एक रिक्वेस्ट आहे की तुम्ही व्हिडिओ पाहतात पण लाईक करत नाही, शेअर करत नाही, तर नक्की शेअर करा, लाईक करा आणि चॅनलवरती जर नवीन असणार तर सबस्क्राईबचं बटन सर्वात आधी प्रेस करा, बेल आयकॉन प्रेस करा आणि बेल आयकॉनमध्ये ऑलचं बटन सिलेक्ट करा, म्हणजे तुम्हाला प्रत्येक व्हिडिओचं नोटिफिकेशन मिळत राहील. तर भेटूयात पुढच्या व्हिडिओमध्ये. व्हिडिओ पाहिल्याबद्दल खूप खूप धन्यवाद. Thank you. तर तुम्ही बघू शकता किती छान असा रसरशीत लाडू तयार झालेला आहे मोतीचूरचा.